स्थानिक जुनी कामठी पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या हमालपुरा परिसरात मोलमजुरी करून घरी परत येत असलेल्या महिलेच्या गळ्यातील दुचाकीवर आलेले दोन अज्ञात आरोपींनी सोन्याची चेन हिसकावून पळ काढला. ही घटना रविवारी सायंकाळी 7 वाजता सुमारास घडली. नुकसान झालेले महिलेचे नाव रेखा भारत बोरकर, वय 60 वर्ष, राहणार हमालपुरा असे आहे. प्राप्त माहितीनुसार सदर महिला मोलमजुरी करून पायदल घरी जात होती. घराच्या अगदी जवळ आली असता पाठलाग करीत असलेल्या दोन तरुणांची दुचाकी महिलेजवळ थांबली आणि पत्ता विचारायचा बहाणा करत संधी साधून तिच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून पळ काढला. महिलेने आरडाओरडा केला असता परिसरातील नागरिक धावून आले, मात्र तोवर आरोपी पळ काढण्यात यश गाठले होते. संपूर्ण घटना परिसरात लागलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. मात्र दिवसाढवळ्या झालेल्या घटनामुळे पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.